शिक्षक व पदवीधर उमेदवार बंधू भगिनींनो, सस्नेह नमस्कार. आपण गुडघ्याला बाशिंग बांधून आमदारकी मिळवण्यासाठी सज्ज झाला असाल. आपण किती सर्वोत्तम आहोत याचे एनकेन प्रकारे ढोल पिटत आमच्यासारख्या भोळ्या मनांना संमोहित करत असाल. अधिकाधिक संमोहित करण्याकरता आपल्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. गेल्या 6 वर्षाचा हिशोब आता आमच्यासमोर ठेवणारे विद्यमान आमदार आणि मागील काळात काहीच झाले नाही म्हणून उभे ठाकलेले नवोदित उमेदवार, सर्वांना सलाम. संविधानाच्या वाटेने लोकशाही टिकवण्याकरता या कल्याणकारी धडपडीत आपण क्रांतिकारक ठरणार आहात याचे भान आपण ठेवणार असल्याचं या दिवसात ठणकावून सांगत आहात. काही वर्षापूर्वी रिक्षावरील भोंग्यांवर वाजवलेली कॅसेट त्यातील थोड्या आवश्यक बदलांसहित पुन्हा वाजवली जात आहे. त्याच डरकाळ्या, त्याच घोषणा, तीच वचने आणि यावर कडी म्हणजे आमच्यासारख्या मूर्ख विसराळू मतदारांच्या त्याच मागण्या गेल्या कित्येक वर्ष खितपत पडलेल्या. वर्षानुवर्ष सर्वत्र अलबेल सुरू असल्याचं आपण खाजगीत सांगत असता. मतदार पागल बन सकते है, हम जैसे बनाने वाले हो तो, ही आपल्या प्रचाराची मुख्य थीम असते की काय, कोण जाणो. उमेदवार मालक हो, काही प्रश्न मांडून ते सोडवण्याकरता आपण आमच्याकडे आमदारकी मागता. आम्हीही मेंढ्यांसारखे माना तुकवून आपल्या मागे मागे चालत राहतो आणि मग खड्ड्यात गेल्यावर खडबडून जागे होतो. काही प्रश्नांकडे तर आपण जाणून बुजून दुर्लक्ष करता. ते प्रश्नच आपल्याला कळत नाहीत की कळून घ्यायचे नसतात याबाबत साशंकता असते. विशेष म्हणजे आपण सर्व सुजाण पदवीधर तसे शिक्षक मतदारांचे प्रतिनिधित्व करत असता, हाच विषय खोल आहे. तरीही शतापीने आपण आमच्यापासून आपली आझादी मिळवता. भावी आमदार साहेबांनो, आपण यावेळी सुद्धा अनेक प्रश्नांकरता विधिमंडळाची पायरी ओलांडण्यासाठी सज्ज झाला आहात. पण आता आपल्याला आमच्यासारखा नव मतदार मतदान करायला सज्ज होत आहे, जो चिकित्सक अभ्यास करून आपला हक्क बजावणार आहे. तेव्हा त्यांचे प्रश्न आपण जाणून घ्यावेत हीच इच्छा. पदवीधर बेरोजगारी, शिक्षक समायोजन, शिक्षक अनुदान, विनापगार काम करणाऱ्या आमच्या बांधवांचा प्रश्न यांसारखे अतिशय गंभीर प्रश्न आज मितीला समोर आहेतच. पण त्याचसोबत 2005 नंतरच्या सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना व नव्याने 20% अनुदानापासून सुरुवात होणाऱ्या सर्व शाळातील शिक्षकांना 19 सप्टेंबर 2016च्या GR नुसार नवीन अंशदायी पारिभाषिक पेन्शन योजना म्हणजेच DCPS तथा NPS लागू करण्यात आली आणि जुन्या पेन्शनपासून मिळणारे भविष्य संरक्षण अंधारात लोटण्यात आले. तिजोरीवर पडणारा आर्थिक बोजा असे गोंडस कारण देऊन आमच्या मुंजा उरकवल्या गेल्या व त्याचवेळी आमदारांचे, कदाचित आपणही त्यात असाल, वेतन, भत्ते व पेन्शन दुपटीने वाढवून त्याचा डाम डौल वाढवला. त्यावेळी आपण काय करत होता हा विचार मनातील आगतिकता वाढवतो. आपण या फेरातून सुटलात म्हणून आमचं सोयर सुतक आपल्याला नसेलही, पण जर असं असेल तर आपल्याला भुईसपाट करायला आम्हाला वेळ लागणार नाही याचं भान आणि जाणीव आता आपण ठेवाच.
आमच्या मृत कर्मचाऱ्यांच्या उघड्यावर पडणाऱ्या कुटुंबाची आपण मायेनं कधी साधी विचारपूस तरी केलीत का? त्यांच्या चिमुरड्यांच्या डोळ्यातील पाण्याची किंमत आपल्यासारख्याच्या हृदयाला चिंब तरी करून गेली आहे काय? आमच्या आंदोलनामुळे शासनाने या मृत कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी स्थापन केलेल्या समितीची आपणास माहिती तरी आहे काय? या समितीतील सदस्यांना आपण भेटून कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी प्रवृत्त तरी कधी केले आहे काय? आपल्यातील काहींनी आमच्या भव्य मुंबई नागपूर आंदोलनाला न चुकता येऊन पाठिंबा दिला, पण प्रत्यक्षात विधिमंडळात किंवा इतर ठिकाणी कुठे आवाज उठवलात काय? किती आणि काय प्रश्न, पण आपल्याकडे आता याची उत्तरे नसतीलच. विनंती आहे की ती मिळवा. आम्ही सध्या या DCPS तथा NPSच्या चक्रात अडकलेले तब्बल 27 ते 29% मतदार आहोत आणि आम्ही एकही होत आहोत. लाखो जोडलेत, अजून लाखो जोडत आहोत. आमची शक्ती वाढत आहे, याची जाणीव आपण आता करून घ्याच. यावेळी आपल्याला पराभूत करायला आम्ही पुरेसे आहोत, पण पुढच्या वेळी आम्ही निवडून येण्याएवढे तब्बल 54 ते 60% सक्षम आणि सशक्त असू, हेही एकदा बिंबवून घ्याच. दादांनो, आपण ही विनंती समजा अन्यथा धमकी, पण तरुण रक्ताच्या तडाख्यात आपण सापडू नये म्हणून ही दिलेली ही आदरणीय सूचना आहे. आमचा प्रश्न उचलून धराल तर तुम्हाला उचलून घेऊ, नाहीतर जमिनीवर सपाट करायला ना आमच्यात रग कमी आहे ना इच्छाशक्ती. जय हिंद. आपल्या भावी आमदारकीला खूप खूप शुभेच्छा. आपलेच हितचिंतक, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन. शब्दांकन कायम आपलाच प्राजक्त झावरे पाटील.